हे बघा, ही आपली गाडी आणि आपण आलो HSRP number plate बसवायला. या ठिकाणी इथे बऱ्याच गर्दी आहे, सर्व HSRP number plate बसवायला आलेले आहेत. आणि आत्तापर्यंत प्रत्येक मुदतवाढ भेटलेली आहे, पण आता काय मुदतवाढ दिसत नाही. 30 जून काहीतरी लास्ट 1 जुलैपर्यंत मस्त दंड आकारण्यात येणार आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर प्लेट बसवलेली आहे. पण प्लेट बसवायचं काम चालू आहे, इथे गर्दी बरीच आहे. HSRP number plate का बसवायला पाहिजे का नाही ते मी नंतर व्हिडिओ सांगेल पुढे तुम्हाला. आपलं कालची तारीख होती 28, येस, एक दिवस लेट झालो. असं बरीच गर्दी आहे. बाईक, फोर व्हीलर 1 2 सर्वजण लागलेले आहेत. आपला नंबर केव्हा काय माहिती, 2000 तरी नंबर प्लेट यांच्याकडे रेडी आहेत आत्ताच्या घडीला. बरीच गर्दी आहे बाबा बाबा.
एक मिनट, मैं आपको निकालती हूँ, वो गाड़ी कर रहे हैं ना सर।
व्हिडिओ काही नंबर प्लेट जे आपण बुक करतो ना बरंच लेट येतात. मी पण चेक करत होतो, माझं नशीब आलेली आहे, बघूयात आता.
कौन सी तारीख? मैं यहाँ से बात की हूँ, सबका वो निकाल देती हूँ।
इथे एक फिटर आहे, तिकडे एक फिटर आहे, इकडे एक फिटर आहे, 4 5 5 6 6 फिटर आहेत. 10-15 मिनटं झाले, 11:15ला आलेलो, 11:30 वाजलेत. अजून किती टाईम जाईल भरोसा नाही. या बघा, ही आपली नवीन नंबर प्लेट HSRP वाली आणि या फ्रेम. आपल्या फक्त फ्रेमचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात, बाकी प्लेट वगैरे ते जे आपण ऑनलाईन करतो त्याच वेळेस सर्व पैसे गेलेले असतात. ते आता फ्रेम आपण बाहेर जाऊन वेटिंगला उभा राहायचं, तिथे राहू ना उभा. Thank you. बरेच गर्दी आहे, फोर व्हीलर 3-3 बाईक्सची लाईन लागले, रिक्षावाले पण आलेत. आता एका दिवसात किती होतील, 2-2 हजार प्लेट्स एका वेळेस असतात. इथे फोर व्हीलर 3-4 आहेत, रिक्षा आहेत, बाईक्स आहेत. आपला नंबर केव्हा येईल?
वो उधर खुला था
पीछे का तो करो, दिया ना अभी पीछे का भी।
नंबर है किधर? पीछे वाला
<laughs> दुसरे चल रहा है क्या? अपना भी लगाना है यार.
करता हूँ, वो देख खुलता है कि नहीं।
बाइक का खोलना पड़ेगा ना वो। नट का पैसा लेता है?
हाँ अलग।
कितना नट का पैसा?
हे बघा, हे आपले बाईक. हे आता नंबर खोलतोय.
नंबर तो खोल, मैं अंदर ले लूंगा तभी लगा, अभी मत लगा। अंदर आएगा तभी।
हां, चला नंबर खोलत घेतलेत, नंबर जसे खोलून होतील आपला नंबर लागला जाईल.
अरे बराबर, फिर वो बोल मारेगा ना रे, वो टाइम लगेगा ना।
हे बघा, एका झटक्यात निघाली, काही प्रॉब्लेम नाही.
खूप जुने झाली प्लेट, आता कमीत कमी नवीन HSRP number प्लेटमध्ये का होईना आपली प्लेट नवीन लागत आहे. ओके thank you दे मेरे पास, व्हेरी गुड. ओके अभी आगे का निघालेगा, म्हणजे पुढची नंबर प्लेट निघाला, काहीतरी प्रॉब्लेम आहे. पुढची प्लेट पण खोलतोय, घाई घाईत आहे बिचारा, पावसात पण काम करतोय. मॅन पॉवर थोडी कमी वाटते.
नहीं खुलेगी अंकल, कटवा के लाना पड़ेगा।
अरे यार,
ये ड्रिल मशीन काहे के लिए है?
पड़ेगा आपको। वो ड्रिल मशीन तुम्हारे लिए नहीं है, होल गिराने के लिए, तुम्हारे पतरे पे मारने के लिए नहीं है वो।
सारा काम तो यही होता है।
हाँ, पतरे में मैं मारने के लिए नहीं हो।
हमको तो वो यही बोला था।
हाँ, वो कुछ भी।
हाँ, इतना क्रॉप कर देगा तो थोડી શાંતિ રાખ, વાંધો નહીં, થઈ જશે. આ ગાડીઓ લઈ જવાની છે ને, આગળ આવી જાય, ગાડીઓમાં ટાઈમ લાગી જાય. તમે કાલે પણ આવો તો કઈ વાંધો નથી. રોજ હમણાં રોજની ટ્રાફિક છે અમારે. હા, અમે 3 વાગે જમી નથી. ખાને में हाँ, वो भूल ना जाए इसलिए याद दिला देना.
ते बघा आपली नवीन number plate HSRP high security registration plate. आता काय मुदतवाढ भेटणार नाही. ते फायनल आहे ना, लास्ट आहे ना?
नाही हो,
क्या है?
नाही नाही, ह्याच्या अगोदर बऱ्याचदा 3 वेळेस ढकलली ना तारीख पुढे.
हो सकता है ना, ते हे बघा, ते गव्हर्नमेंट आहे.
आपकी है ये? आपकी है ना? होल करवा रहे हो?
जरा मागे नंबर प्लेट लागले, आता पुढचे बाकी आहे. पुढचा तर बोलतो नटबोल्ट निघत नाही, एकदा ट्राय मारूया. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. अशा प्रकारे आपली नंबर प्लेट लावून झालेली आहे आणि साधारणतः अर्धा तास गेला आहे. आता आपण निघूयात. पुढच्या नंबर प्लेटला थोडा प्रॉब्लेम आहे, मागचे लागले, दाखवतो एकदा पुन्हा. ही बघा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा मिळूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.